नमस्कार, मी पुष्पा, Pushpa's Khamang Kitchenमध्ये आपले मनपूर्वक स्वागत. प्रथम आपल्या सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. दिवाळीच्या फराळात चकली हा पदार्थ अगदी खास स्थान राखतो. खमंग, खुसखुशीत आणि काटेरी चकली ही प्रत्येकाच्या आवडीची. आई आणि आजीकडून परंपरागत चालत आलेली ही चकलीची रेसिपी आहे. घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने बनवता येणारी, आणि ती म्हणजे चकलीची भाजणी. आपण आता बनवायला घेऊ. या भाजणीसाठी लागणाऱ्या साहित्याची यादी येथे दिली आहे, ती तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा पाहायला मिळेल. एक किलो रेशनचे तांदूळ घेतलेले आहेत, दोनशे ग्रॅम उडीद डाळ, दोनशे ग्रॅम हरभरा डाळ, दोनशे ग्रॅम फुटाण्याची डाळ, शंभर ग्रॅम पोहे, दोन टेबलस्पून धने, एक टेबलस्पून ओवा, दोन टेबलस्पून साबुदाणे आणि एक टेबलस्पून जिरे. प्रथम आपल्याला तांदूळ आणि हरभरा डाळ, उडीद डाळ या स्वच्छ धुवून घ्यायच्या आहे. तांदूळ चांगले तीन ते चार पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. तसेच डाळीसुद्धा स्वच्छ धुवून चांगले निथळून स्वच्छ कॉटनच्या कापडावर घरामध्येच सावलीत चार पाच तास सुकवून घ्यायचं आहे. आता आपण जाड बुडाच्या कढईमध्ये मंद आचेवर तांदूळ चांगला परतून घेऊया. तांदूळ भाजल्यामुळे तो चांगला हलका होतो व चकली एकदम खुसखुशीत होते. हा तांदूळ खूप कडकडीत भाजायचा नाही आणि तांदूळ भाजला की नाही हे बघण्यासाठी एक तांदूळ दाताखाली तोडून बघायचा. कटदिशी तुटला की समजायचं अगदी बरोबर आपले तांदूळ भाजले आहेत. हे तांदूळ घमेल्यामध्ये एका सुती कापडावर ओतून घेऊया. सुती कापडावर टाकल्यामुळे तांदळाला घाम येत नाही. आता याच कढईमध्ये आपण हरभरा डाळ भाजून घेऊया. ही भाजलेली डाळ आपण दुसऱ्या म-, दुसऱ्या बाउलमध्ये टिश्यू पेपरवर काढूया, कारण ही आपल्याला चेक करून मिक्स करायची आहे. ही गरम असताना नरम असते, थंड झाली की चेक करू. पुन्हा याच कढईमध्ये मंद आचेवर उडीद डाळ भाजून घेऊया. हरभरा डाळ आणि उडीद डाळ भाजल्यामुळे चकली ही खुसखुशीत आणि खमंग होते. या डाळीला सुद्धा टिश्यू पेपरवर ठेवलेल्या प्लेटमध्ये काढून घेऊया. आता याच कढईमध्ये पोहे भाजून घेऊया. पोहे फक्त एखादा मिनिटच भाजायचे आहेत, ते लगेचच फुलतात आणि ते आपल्याला तांदळावर ओतून घ्यायचे आहेत. पोह्यामुळे चकली खूप हलकी होते आणि चकली पोकळ होते. साबुदाणा या कढईमध्ये मंद आचेवर भाजून घेऊया. साबुदाणा हा चिकट असतो, त्यामुळे चकली एकसंध राहते, चकलीचे तुकडे पडत नाहीत. साबुदाणा चांगला फुलला आहे. आता आपण या तांदळावर ओतून घेऊया. आता आपण धने भाजून घेऊया. धन्याचा खमंग सुवास येऊ लागताच काढून घेऊ आणि तांदळावर ओतून घेऊ.
आता आपण जिरे भाजून घेऊया आणि तेही तांदळावर ओतून घेऊया. तसेच ओवासुद्धा भाजून घेऊ. ओव्याला फार वेळ लागत नाही, तोही या तांदळावर ओतून घेऊया. हरभरा डाळ व उडीद डाळ थंड झाली आहे, अगदी योग्य प्रमाणात भाजली गेली आहे. ती आपण चेक केली. दाताखाली चावून पाहिली तर एकदम कुरकुरीत लागते. आता या दोन्ही डाळी तांदळात ओतून घेऊया. आपला गॅस बंद आहे. तापलेल्या या कढईमध्ये फुटाण्याची डाळ त्यातील दमटपणा घालवण्यासाठी थोडा वेळ परतून ह्या तांदळात ओतून घेऊया. आता हे सर्व मिश्रण मिक्स करून थंड करून गिरणीतून चांगले बारीक दळून आणूया. या आणि अशा खमंग घरगुती साध्या सोप्या पारंपरिक रेसिपी पाहण्यासाठी Pushpa's Khamang Kitchenला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. आमच्या इतर रेसिपीसाठी यूट्यूबची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. आपण ही भाजणी चांगली बारीक गिरणीतून दळून आणली आहे. घरभर भाजणीचा सुगंध पसरला आहे. या भाजणीची चकली ही खमंग आणि खुसखुशीतच होणार. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा. धन्यवाद.